नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने कुमुदिनी चव्हाणताई यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. हा अर्ज भरण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलिबाग तालुक्यामध्ये मोठ्या जल्लोषाने व उत्साहाने अर्ज भरण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर उपस्थित होत्या व उत्तर दक्षिणचे दोन्ही जिल्हाध्यक्ष तसेच युवा अध्यक्ष तसेच महिला अध्यक्ष उपस्थित होते. या उमेदवारी अर्ज भरण्यास वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून मोठ्या संख्येने लोक जमले होते व आनंदाने नाचत वाजत गाजत जल्लोषात अशी भव्य मिरवणूक काढून अर्ज भरण्यात आला. प्रत्येक तालुक्यातून हजारोंच्या संख्येने लोक होते. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.